हो ग, हो. सरू, काय झालं तुला?
डॉग चेक करतो त्यांना.
घरी
असं थोडी आहे का? मला तेव्हा कळलं की बाबा हे असं असं ॲक्टिव्हिटी आहे आणि ते असणार रिझन की आहे का. नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव गाव भागातील सॅवो या एका प्राणीमित्रांच्या संस्थेमध्ये आहोत. आपण पाहू शकता, आपल्या मागे एक आहे, एक जखमी भटकं श्वान आहे आणि त्याला कुठे अपघात झाला होता आणि कशी ट्रीटमेंट केली, या ठिकाणचे वैद्यकीय अधिकारी आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आता हे जे या ठिकाणी एक डॉग दिसतंय, जखमी अवस्थेत आहे, आपण त्याच्यावर काहीतरी उपचार करताय.
हो.
नक्की काय झालं होतं आणि काय माहिती सांगाल आपण?
सो या डॉगचं नाव आहे स्वीटी. आम्हाला मागच्या आठवड्यात तोलानी मरीटाईम इन्स्टिट्यूट जे आहे चाकण रोडला, त्यांच्याकडनं एक कॉल आला होता की या किल्ल्याच्या पायावरनं स्कूल बस गेली. तो एक ॲक्सिडेंटच होता, म्हणजे मुद्दाम जाणीवपूर्वक केलेली घटना नव्हती. ते कुत्रं एकदम पळत आलं आणि रिव्हर्स घेताना बसच्या चाकाखाली पाय गेला. तर तिचा पंजा या साईडला असा पूर्ण क्रश झाला होता. त्याच्यामुळे त्याला प्लॅस्टर किंवा सर्जरी हे करणं काही शक्य नव्हतं. तर मग आम्ही इमिडिएटली त्या डॉगला रेस्क्यू केलं आणि विशेष म्हणजे या डॉगच्या रेस्क्यू केससाठी आम्हाला आपल्या युनियन मिनिस्टर जे आहेत मनेका गांधी मॅडम, त्यांच्याकडनं फोन आला होता. त्यांनी ताबडतोब या डॉगला ॲडमिट करून ट्रीटमेंट करून द्या म्हणून कळवलं आम्हाला. आमचा डॉग कॅचरला आम्ही लगेच पाठवलं, गोविंदाला. डॉग कॅच करून आणलं. आम्ही डॉक्टरांना लगेच बोलवून घेतलं. इमर्जन्सीमध्ये या डॉगवर सर्जरी केली आणि जसं तुम्ही बघू शकताय, तिचा पाय आपल्याला ॲम्प्यूट करावा लागला. हा इथून पूर्ण पाय कट करावा लागतो, नाहीतर मग पस, गँग्रीन वगैरे व्हायची शक्यता जास्ती असते.
केव्हा झालं होतं आणि आता कितवा दिवस आहे त्याला?
आता या डॉगला येऊन एक आठवडा झाला. साधारण मागच्या गुरुवारी सकाळच्या वेळीस घटना घडली होती तोलानी मरीटाईम इन्स्टिट्यूटच्या कॅम्पसमध्ये. आणखीन त्या डॉगला आम्ही गुरुवारी दुपारच्या वेळेला रेस्क्यू करून आणलं. हे आमचे टीममधले मेंबर आहेत, गोविंदा हे आमचे कॅचर आहेत आणि ही मयुरी आहे आमची केअरटेकर. हे दोघं आत्ता इथं पूर्ण ट्रीटमेंट करतायत.
मग गोविंदानी डॉगला आणलं, मग सर्जरी करून त्याच दिवशी संध्याकाळी लगेच तिला आम्ही आता अंडर ट्रीटमेंट ठेवलेलं आहे.
आता साधारण किती दिवस आपल्याकडे ठेवणार, नंतर सोडून जाणार वापस का?
अजून साधारण 2 ते 3 आठवडे तिला पूर्ण जातील. ही तिची वूंड जी आहे ते आता अशा ठिकाणी अँप्युट झालं आहे की तिथं स्टिचेस नीट बसत नाही. सो मग आता जसं तुम्ही बघताय, इथं रोजचं ड्रेसिंग जे आम्ही करतो, अँटीबायोटिक झालं, तिला क्रीम लावतोय, NSनी आतली wound clean केली.
म्हणजे ऑपरेशन केल्यापासून 8 दिवस कंटिन्यू तुमचं ड्रेसिंग रोजचं चालू आहे?
रोज डेली ड्रेसिंग चालू आहे आणि पुढे 2 आठवडेही चालू राहील. साधारण अजून हिला 3 आठवडे लागतील पूर्ण बरं व्हायला. त्याच्यानंतर मग हिला आम्ही परत तोलानी मरीटाईम इन्स्टिट्यूटमध्ये रिलीज करणार आहोत.
ओके, ठीक, धन्यवाद सर.